नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या केवळ ईशान्य मान्सूनचा थोडा प्रभाव हा दक्षिण बंगालच्या उपसागरामध्ये आहे. या पलीकडे सध्या वातावरण नाही आहे पावसाचं, त्यामुळे थोडं केरळ तामिळनाडूमध्ये पावसाचं वातावरण तयार होतं आहे. उत्तर भारतामध्ये अतिउत्तरेला एक WD होता, तो आता पुढे सरकतोय, त्यामुळे तसं पावसाच्या बाबतीत काही फारसं वातावरण भारतामध्ये नाही आहे, महाराष्ट्रात पण नाही आहे. मध्य प्रदेशमधील तीव्र थंडीची लाट कमी झाली असून आता राजस्थान पूर्व, संपूर्ण मध्य प्रदेश, छत्तीसगडमध्ये थंडीची लाट उद्या असणार आहे भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार. 13 तारखेला देखील याच भागामध्ये थोडं दिल्लीच्या परिसरामध्ये देखील थंडीचं प्रमाण असण्याची शक्यता आहे किंवा गुजरातच्याही थोडं पूर्व भागात थंडीची शक्यता आहे. मध्य प्रदेशमधील ही थंडी 14 तारखेला देखील कायम असणार आहे. त्यामुळे दिल्ली, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड या भागात थंडीचं प्रमाण अधिक असणार आहे. 15 तारखेला देखील या भागात थंडी कायम आहे. याचा अर्थ असा होतो की मध्य प्रदेश आणि छत्तीसगडला लागून महाराष्ट्राचा बराच भाग असल्यामुळे या ठिकाणी देखील या थंडीचा प्रभाव राहणार आहे. आपण जर मिनिमम टेम्परेचरचा मॅप जर बघितला 11 तारखेचा, तर आपण बघतो की साधारण हे आजचं तापमान दाखवलेलं आहे, परंतु विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात देखील तीव्र थंडीचा प्रभाव तयार झालेला आहे. आपण या ठिकाणी बघतो ECMWF मॉडेलनुसार या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र 24 नोव्हेंबरला तयार होण्याची शक्यता आहे. आपण या ठिकाणी 24 नोव्हेंबर डेट बघतो आणि त्याचा मार्ग साधारणपणे या ठिकाणी असं तयार होऊन ते चेन्नईच्या दरम्यान येईल आणि त्यानंतर केरळ मार्गे पुन्हा ते अरबी समुद्रात सरकून लक्षद्वीपकडे जाण्याची शक्यता आहे. तर त्या काळात आपण त्याचा परिणाम कुठपर्यंत होऊ शकतो या ठिकाणी त्याचा परिणाम दाखवलेला आहे. थोडं कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा अगदी विदर्भाच्या काही भागात यामुळे ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते किंवा थंडीचं प्रमाण या ठिकाणी कमी होऊ शकतं. या ठिकाणी आपण बघतो की साधारण ज्या वॉर्निंग्स दिलेल्या आहेत त्या साधारण 11 तारखेला सुरुवात झालेली होती, म्हणजे उद्या 12, 13, 14 आणि 15 तारखेला मध्य प्रदेश, दिल्ली, पूर्व राजस्थान, छत्तीसगड, झारखंड या काही राज्यांमध्ये थंडीची लाट कायम राहणार आहे आणि हे राज्य महाराष्ट्राला लागून असल्यामुळे त्याचा परिणाम लगतच्या भागात देखील होण्याची शक्यता आहे. आपण या ठिकाणी बघतो हे CFS नावाचं मॉडेल आहे आणि साधारणपणे यामध्ये दीर्घावधीचा अंदाज दिला जातो पुढील. आता आपण 11 तारखेला आहोत. 11 ते 15 तारखेला या ठिकाणी एक वादळी सिस्टम विकसित होते आहे असं आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. 20 तारखेपर्यंत बंगालच्या उपसागरात सरकेल असा अंदाज आहे. त्यानंतर तिचा प्रभाव हा जवळपास श्रीलंका, तामिळनाडू, केरळपर्यंत पोहोचण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर 30 तारखेला म्हणजे 26 ते 30 त्यानंतर पुन्हा एक नवीन सिस्टम देखील विकसित होण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने याचा प्रभाव हा केरळ, तामिळनाडूमध्ये किंवा आंध्र प्रदेश आणि दक्षिण कर्नाटकामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या राज्यांमध्ये पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात देखील निर्माण होऊ शकते. भारतीय हवामान खात्याकडून थंडीच्या लाटेसंदर्भात देण्यात आलेला अंदाज आपण बघतो. मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या राज्यांवर अधिक त्याचा प्रभाव आहे. तर धुके आणि धुई याचा प्रभाव हा धुई धुक्याचा प्रभाव हा साधारण पूर्व भारतामध्ये, ओरिसामध्ये, उत्तर प्रदेशचा उत्तर आणि पश्चिम भाग, त्यानंतर उत्तरेल दिल्लीसहित हरियाणामध्ये देखील त्याचा परिणाम होईल. हिमाचल प्रदेशमध्ये देखील त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये किरकोळ धुके आणि थंडीचं प्रमाणही अधिक राहण्याची शक्यता आहे. परंतु त्या संदर्भातील विशेष अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला नाही आहे. NCMRWF या मॉडेलचा 4 आठवड्याचा अंदाज बघतो तेव्हा आपल्याला दिसतं की 7 तारखेपासून 13 तारखेपर्यंत आपल्याला फारसं पावसाळी वातावरण नाही. या ठिकाणी थोडं पावसाळी वातावरण आहे. दुसऱ्या आठवड्यामध्ये 14 ते 20च्या दरम्यान देखील केवळ याच भागामध्ये पावसाळी वातावरण आहे, परंतु या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे हे आपल्याला दिसतंय.
त्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये देखील एक कमी दाबाचं क्षेत्र इथे विकसित होणार आहे, परंतु बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागातच त्याचा प्रभाव पडेल असं सुरुवातीला तरी वाटतंय. थोडी ढगाळ परिस्थिती मात्र नक्की महाराष्ट्रामध्ये होऊ शकते. त्यानंतर आपण 28 ते 4 डिसेंबरच्या दरम्यान जर बघितलं तर या ठिकाणी प्रभाव आहे, परंतु तो प्रभाव कमी होतोय. परंतु मग अशा प्रकारची जेव्हा ढगाळ परिस्थिती निर्माण होते तेव्हा थंडीचं प्रमाण कमी होतं. त्यामुळे शेवटचा आठवडा हा नोव्हेंबरचा आणि पहिला आठवडा डिसेंबरचा हा थोडा कमी थंडीचा असू शकतो असा एक प्राथमिक अंदाज आहे. आता आपण जर मिनिमम टेम्परेचर म्हणजे थंडीच्या लाटेसंदर्भातला अंदाज जर बघितला तर साधारणपणे आपल्याला लक्षात येईल की थंडीच्या लाटेचा प्रभाव हा सध्या आपण बघतो राजस्थान, दिल्ली, हरियाणा किंवा उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश या भागामध्ये आहे. परंतु महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भाग जो या ठिकाणी येतो याही ठिकाणी थोडा थंडीचा प्रभाव आहे. परंतु 14 तारखेपासून तर 20 तारखेच्या दरम्यान या मॉडेलने महाराष्ट्रात देखील थंडीचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिलेला आहे. हे गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर थंडीची लाट साधारण 21 तारखेपासून 27 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भामध्ये राहणार आहे. परंतु थोडं पूर्व विदर्भात वादळी वातावरण, ढगाळ वातावरण असल्यामुळे आणि कोकणात ढगाळ वातावरण असल्यामुळे या ठिकाणी थंडी राहणार नाही. मात्र आपण या ठिकाणी खातरजमा करतो की थंडीचं प्रमाण आपल्याला शेवटच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी 28 ते 4 डिसेंबरच्या दरम्यान कमी होताना दिसतंय आणि त्यामुळे ढगाळ परिस्थिती आणि थोडं दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा या ठिकाणी पावसास अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं अशा प्रकारचा अंदाज या ठिकाणी आपल्याला येतोय. त्यामुळे आपल्याला ही बाब दुर्लक्षित करून चालणार नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.